तर नमस्कार मित्रांनो, राम राम, गुड मॉर्निंग. आता झोपेतून उठलोय, कारण काल काय आपली गाडी भरली नाही. त्यांनी रात्री म्हणले नाही भरणार, आणि मग आता काय करावं म्हणलं, घेतलं झोपून. म्हणलं जा तिकडे गंगात गोडीचं. आता जस्ट उठले, तुम्हाला दाखवत होतो काय विषय काय नाही. बघा दाखवतो तुम्हाला, चला. पब्लिक अशा प्रकारे आपली गाडी बिडी भरून उभा आहे. ये इथं गोडाऊन भर के रेडी वेडी. और हम भी देखो, ये देखो, हम भी ऐसे चक फक होके नटा फटा ओके एकदम टाइट फिट काम. अभी जा रहे खाना खाने, तो देखते हैं क्या होता है. चलो. या बघा भरून निघलेलं आहे, नो एंट्री इथं. काय आता जिंदगी झेंडवायची भारी आहे आता, कारण नो एंट्री म्हणजे नो एंट्री 4ला लागणार आहे. आता वाजलेले 3. बघू एका तासात गाडी बाहेर जाते का नाही, पण जायलाच पाहिजे कारण गडबड लई आहे, त्यामुळं काही विषयच नाही. बघू आता काय होतंय. तर पब्लिक इथं लय मोठा पिक्चर झालता म्हणून रात्र झाली डायरेक्ट. काय मुळं एक गाडी घासली माझ्याकडून वॅगनर, त्याची चूक होती, पण काय भांडणं दांडणामुळं नको म्हणलं, झालं जाऊ द्या, काय एवढा विषय नाही, चर्चा नाही. हे आमचे डाटा शेट आहेत, ट्रान्सपोर्टर बी आहे आणि टेपचा उद्योग बी करते. तर बारिश आ गई थोडी थोडी. आवाज चेक करून दाखवेल तुम्हाला आता नंतर. पब्लिक आता डिझेल टाकतोय, परत एकदा गुजरातचा प्रवास. बघा हाईट लोड आहे, आपण जाऊ आता पुढं काय होतंय बघू. पब्लिक आता डिझेल बिझेल टाकलेलं आहे आम्ही, आता निघलोय.
वाय टू गुजरात तुम्हाला दाखवतो. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, झोपत आवरणा आळेफाटा पास करून आम्ही 2-3 तास झोपलो असं, 3 तास, कारण 9 वाजले 6 झोपलो तुम्ही. चला बघू आता पुढं काय होतंय. नाशिकला इतकी गर्दी असणार आहे आता मग तर बघा. तुम्हाला टेपचा आवाज ऐकू घालतो, टेप नवीन टाकलाय ना. बघा पब्लिक, अन्नपूर्णा हॉटेलवरून आम्ही नटाफाटा करून निघलेलो आहे. हे आमचा काय मुंड्या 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 नाव आहे. चाललंय आता. घाट जाम आहे का नाही आता माहित नाही, बघू. जाम लागला तर आहे, नाही लागला चांगली गोष्ट.
हे लय छापमध्ये मला ओव्हरटेक करून आलतं आणि आपण काय दमान चालतं, त्यामुळे काही विषय नाही. गेला बंक खाली. आता जबर लय जबर सीन झालता हो, माझ्यासमोर किस्सा झालाय. <laughs> याला काय सांगावं आणि काय नाही. आता हे नवीन येते या घाटात आणि सगळा धिंगाणा करून जाते.
गुजरातचा तर लय विषय अवघड आहे. गुजरातमध्ये तर डायरेक्ट दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासूनच गणपती उठायला चालू करतात. असं वाटत होतं इथं मस्त नाचायला जावं डीजे समोर, टांग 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 टांग, चला म्हणलं नाचायला जावं. बघा इथं एक आलो, चला म्हणलं गा कपारड्यात, कपारड्यात तर डायरेक्ट अण्णाबंडी वर धुऱ्या करून बसलेला, सगळे टायर वर. ए रे चल तसं पर रे 12 के 12 उपर. अण्णाबंडीला एक आकली नाही बरं का एवढ्या, हे लय फास्ट आहे तिथं आणि पडत येत पालथी. मग लय कुठं ना अवघड असतो अण्णाबंडीला, एक गाडीचं मेळ नसतोय. आणि तवर कुठं त्या अण्णाबंडीचं एक होत नाही. येतं तर भारत बेंच डायरेक्ट मोका घेतला का कोणाचा मागून, त्या बाई भारत बेंच आणि डायरेक्ट मोका घेतलाय मागून वाटतंय, असं मला तर वाटतंय. मग आता काय माहिती काय झालं, काय आता काय सांगावं काय नाही. लय फास्ट चालते हो घाटात, दमन चालायला पाहिजे मोठा पेशल टाकून. कसा मोठा पेशल टाकला म्हणजे आपलं निवांत डिगी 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 उतरायचं आपलं ताला सुरात. याचं कुठं होत नाही तवर. ह्या अण्णा, एक अण्णा होता बँगलोरचा, याने तर अख्ख्या टायरातून धुपणच काढलं. बाय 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 म्हणलं आपल्याला ये क्या देखना पड रहा है, ये क्या मेरी नजर को हो गया है. काय एवढे कुठे ॲक्सिडेंट आणि एवढे कुठं नाही असते होय एका ट्रिपला. 4-5 बाऱ्या कुठं नाही झाले दादा. अण्णा बंडी पलटी व्हाय कुठे ठोस.
तवर काय होत नाही तर लगेच स्वप्नील, अतुल, ते अतुल आणि त्यांचा एक मित्र आहे, ते एक सगळे गाठ पडले असे जाम खुश मोकार. आणि आम्हाला काय गाड्याला हॉटेलला जागा नव्हती लावायला. मग आम्ही पाय स्वप्नील म्हणतोय पाणी प्या, या पाणी घ्या म्हणते, आणि परत वरून काय म्हणतंय ताटं घ्या घ्या खा मोकार तमाशा. तवर होत नाही तर पाठ पाठ लगेच आपली जान भेटली बरं का. अनुबाय अनुबाय बीडचा आहे आणि व्हिडिओ काढायचं म्हणल्या पाकाचा लगेच गडबडीत लाईटा बिटा टाकीतोय, चाक पॅक लगेच दोन बोटं करून मोकळा. काय जिंदगी भाऊ, आम्हाला व्हिडिओ काढायचं म्हणल्यावर लय मजा, सगळं काही असो का नसो व्हिडिओत लय मजा.
तर पब्लिक आम्ही आता आहे ना पहाटे किती वाजले, 6 वाजलेले. आता आम्ही नाश्ता खायला, नाश्ता म्हणजे पोटात आम्हाला जायचं भुका लागली झाले, मला आता काहीतरी उलट खाऊ थोडं उजेड म्हणजे मग झोप नाही यायची दिवस थोडा. म्हणलं आता आम्ही जाणार आता मला जायचं सावलीला. कुठलं गाव आहे?
आनंद.
आनंद म्हणजे आम्ही काय असं तसंच आहे, मी इकडे आणि ते इकडे, थोडं मी अलीकडे ते पुढं बघू आता काय होते पुढं आम्हाला. आणि तुम्हाला ॲक्सिडेंट बिक्सिडेंट झाले तर दाखवले याच्यातले धरमपूर मार्ग
तोंड झोपले तर लय झोप आल्या.
लई झोप आल्या बेकार.
आजी दादा काय लागा.
माहिती विचारायचं टोल नाक्यावर झोपलो तिथं. हे माणूस आला उठलं म्हणून जुळलं, नाही तर मग तिथं आज आज उठलं नसतं, खरं नसतं सुचत नव्हती.
नसतं
आणि मग बळा चहा बी पेलो तिथं, चहा असा पंचट धावना दिला आम्हाला, जरा तोंडात चव घातली आमची.
ते नशीब.
नशीब म्हणजे आता फक्त ते प्यायचं म्हणून का मग त्या झोप यावा देवा तर तेवढं फ्रेश होईल म्हणून, नाही तर लय पंचायत चहा दिला आपल्याला लागली गोड चहा सवय, आणि ते जरा बंगरी चहा दिला त्यांनी.
हा.
आता जाऊ द्यावा बघू चला.
पब्लिक नाश्ता आलाय आमचं
या नाश्ता करायला.
सकाळ सकाळ.
हे बाबा पब्लिक आमच्या गाड्या आहे तिथं, ओनली हाईट किंग. हो सोपं ना माय, एवढे हाईट भरायचं कोणाचं काम नाही. आमचं नशीब एवढं गांडू आहे, आम्ही कंपनीत दारात आलो आणि मग आमचं टायर पंक्चर झाले. का शेठ कंपनी दारात येऊन आहे एक झाली.
मित्रांनो इथं आपली गाडी पोहोचलेली कंपनीत आणि आपला विषय असा झाला आहे सध्या का आपल्याला जायचं भरायला. आता मालक नियोजन झालंय पण गाडी खाली व्हाय नाही. खाली झाली का वाईट उभा राहिला. तुम्हाला दाखवतो पुढं काय होतंय.
तर माझं इकडं पण ब्लॉग मोठा होईल, त्यामुळे आपण ब्लॉग इथं एंड करू. खाली तर करणार आहे मी गाडी. खाली केलेलं तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवतो, भरायला गेलेलं दाखवतो, सगळ्या गोष्टी दाखवतो. फक्त तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि व्हिडिओला कमेंट करा. कोणत्या गोष्टी चुकत असल्या, कोणत्या गोष्टीत काही होत असल्या, 100% कमेंट करा. धन्यवाद, बाय.